पैठण तहसील रोडवरील नालीचे काम बोगस, शिवसेना ठाकरे गटाकडून चौकशीची मागणी. पैठण शहरातील लोंढे हॉस्पिटल ते तहसील रोडवरील पन्नालाल नगरपर्यंत होत असलेल्या आरसीसी पाईपलाईन नालीचे काम बोगस पद्धतीने होत असून सदरील काम अंदाजा अंदाजपत्रकाप्रमाणे करण्याबाबत, अन्यथा सदरील कामाचे देयक तात्काळ थांबविण्याबाबत तक्रार शिवसेना ठाकरे गटाच्या कल्याण मगरे यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. पैठण नगरपालिकेच्या माध्यमातून पैठण नगर शहरात सुरू असलेल्या नाली गटार बांधकामाचे काम अंदाजपत्रकानुसार होत नसून या कामाची चौकशी करण्याची मागणी पैठण नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी आंबोरे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. अंदाजपत्रकाप्रमाणे सदरील कामामध्ये आरसीसी पाईप टाकण्याअगोदर मुरुम टाकणे, रोलिंग टाकणे, सोलिंग टाकणे आणि त्यावर पीसीसी करणे आवश्यक आहे. परंतु असे न करता सदरील काम हे बोगस पद्धतीने नालीच्या गाळ्यामध्ये आरसीसी पाईप टाकण्यात येत आहेत. परिणामी कामाची गुणवत्ता निकृष्ट दर्जाची होत आहे. सदरील काम हे संबंधित ठेकेदार मनमानी पद्धतीने करत आहेत. सदरील काम याच पद्धतीने होत राहिले तर भविष्यात रस्त्यावरील पाणी जाण्यास मार्ग राहणार नाही व रस्त्यावरील पाणी दलित वस्तीमध्ये गोरगरीब लोकांच्या घरात घुसण्याची शक्यता नाकारता येत नाही. अन्यथा नगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे यावेळी निवेदनात म्हटले आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह प्रतिनिधी किरण घाटविसावे, पैठण.